नमस्कार मित्रो हो मित्रो हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या जिल्हानिहाय याद्या आता प्रकाशित होण्यास सुरुवात झालेली आहे. ही लाभार्थी यादी आपण आपल्या मोबाईलवरती डाउनलोड देखील करू शकता. आता हे नेमकं कशा पद्धतीने करायचं, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो, आपण या ठिकाणी पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी. या ठिकाणी मित्रो हो, याद्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीने प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. आता जी यादी आपल्याला डाउनलोड करायची आहे त्यासमोर आपल्याला डाउनलोडचा ऑप्शन दिलेला आहे. पहा, या डाउनलोडवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये ही यादी डाउनलोड होणार आहे. म्हणजे आपण आपल्या मोबाईलमध्ये यादी डाउनलोड केल्यानंतर आपलं नाव त्यामध्ये आहे का चेक करू शकणार आहात. आता मित्रो, ही यादी नेमकी कोणत्या जिल्ह्याची आहे आपण या ठिकाणी पाहू शकता, धुळे महानगरपालिका. तर धुळे महानगरपालिका या शहरी विभागातील लाभार्थ्यांची यादी जी आहे ती प्रकाशित करण्यात आलेली आहे. वार्डनुसार मित्रो ही यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे. एक वार्ड पासून ते एकोणीस वार्ड पर्यंतच्या याद्या ह्या या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. आपण जर धुळे जिल्ह्यातील असाल आणि आपण जर शहरी विभागामध्ये राहत असाल, शहरी विभागातून अर्ज केलेला असाल तर कोणत्या वार्डमध्ये आपण राहता त्या वार्डनुसार या ठिकाणी आपण यादी जी आहे ते डाउनलोड करून आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून आपण पाहू शकता आपलं नाव त्यामध्ये आहे का. आता डाउनलोड करण्यासाठी आपल्याला डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये जी यादी आहे ती अशा पद्धतीने पी डी एफ स्वरूपात सेव्ह होणार आहे. आपण या ठिकाणी ही यादी पाहू शकता. यादीमध्ये आपल्याला लाभार्थ्याचे नाव, पत्ता, मोबाईल नंबर, जन्मतारीख, त्याचबरोबर बँकेचे नाव, बँकेचा I F S C code, बँकेचे खाते क्रमांक या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. मित्रो, ही धुळे जिल्ह्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण शहरी विभागाची लाभार्थी यादी डाउनलोड करण्यासाठी आपल्याला गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये Dhule corporation dot O R G अशा पद्धतीने टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्र हो, पहिलीच वेबसाईट आपल्याला या ठिकाणी दिसते. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपल्या समोर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी धुळे जिल्ह्याच्या वार्डनुसार याद्या ज्या आहेत ते आपल्या समोर ओपन होणार आहेत. तर अशा प्रकारे मित्र हो, धुळे जिल्ह्याच्या शहरी विभागाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थ्यांची यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने आपण ही यादी आपल्या मोबाईलवरती डाउनलोड करू शकता. मित्र हो, इतर जिल्ह्यांच्या याद्या देखील लवकरच प्रकाशित केल्या जातील. कोणत्या जिल्ह्याची यादी प्रकाशित झालेली आहे या संदर्भातील पुढील अपडेट, पुढील माहिती जाणून घ्यायची असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे कोणत्या जिल्ह्याची यादी प्रकाशित झालेली आहे या संदर्भातील माहिती, अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.